महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. माहूर श्री दत्त जयंती यात्रेवर बिबट्याच्या दहशतीचे सावट. भाविकांच्या सेवा सुविधेला प्राधान्य द्या. श्री दत्त जयंती यात्रा महोत्सव आढावा बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांचे उपस्थित अनुपस्थित अधिकाऱ्यांना आवाहन. श्री क्षेत्र माहूर गडावरील श्री दत्त शिखर संस्थान येथे होणाऱ्या श्री दत्त जयंती यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने श्री दत्त शिखर संस्थानसह इतर ठिकाणी लाखो भाविकांची उपस्थिती राहणार आहे. झालेल्या बैठकीत जंगलात मोकाट फिरणारे अनेक बिबटे यात्रेत धुडगूस घालू शकतात. त्या अनुषंगाने वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना बैठकीत पाचारण करण्यात आले होते, परंतु त्यांनी प्रतिनिधी पाठविल्याने तोंडावर आलेल्या यात्रा महोत्सवात या बिबट्यांचा कसा बंदोबस्त करणार असा प्रश्न उपस्थित झाल्याने सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यास सक्त सूचना देऊन यात्रेत बिबट्यामुळे अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेण्याच्या सूचना देऊन सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांनी भाविकांना सोयीसुविधा पुरविण्याकडे लक्ष द्यावे असे आवाहन दिनांक 27 रोजी माहूरच्या पंचायत समितीमधील कैलासवासी वसंतराव नाईक सभागृहात झालेल्या बैठकीत केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.